प्रियंका, अगं लवकर ये, डबा आणतेस की नाही? उशीर होतोय मला ऑफिसला जायला. प्रियंका,
हे घे.
अगं हे काय युनिफॉर्म पण नाही घातलास अजून?
आधी केस बांध.
काय सतवतेस ग तू. बाबा कुठे आहेत तुझे? नीट उभी राहा. कुठे आहेत बाबा?
अ सकाळी सकाळी गेलेत कुठेतरी फोटो काढायला.
हा, घरांचे नुसते फोटोज काढत राहा म्हणावं. हं, घर घेण्याची गोष्ट दूरच, दुसऱ्यांनी उपकार म्हणून राहायला दिलेलं घर सुद्धा टिकवणं जमत नाही.
रबर दे.
मुलं आई बापांचे पांग फेडतात, इथं आई बाप मरेस्तोवर खस्ता खातायत.
बाबा.
अगं प्रियंका.
काय पिल्लू, तू शाळेत नाही गेलीस?
जाते ना.
मम्मा ओरडेल, चल लवकर, चल चल चल.
नाही, ऐका बाबा, ऐका, मला एक गंमत सांगायची तुम्हाला.
काय? गंमत नंतर, आधी शाळेत जा बघू.
ऐका ना. पाटी झाडाच्या फांदीला चिमणीने घरटं बांधले छान. आपण फोटो काढूया.
इथं आपल्या घराच्या मागे फोटो काढायचे आहेत?
हो, आपण हा.
हा, आता नको, उद्या काढू. तुला शाळेत जायचं ना?
चालेल हो.
झपट, मामा ओरडेल ना.
प्रियंका ये ग लवकर, उशीर होतोय. अशी हो.
दिशा, मी स्टुडिओत आहे, मला एक कप चहा पाठव ना.
हो आत्ता बघताय ना मी काय काय करते. हिला एकतर शाळेत पोचवायचंय, मला ऑफिसला जाताना त्या शिंदेच्या मुलालाही भेटायचंय. जर वेळेवर पोचले नाही ना तर आपल्या सगळ्यांना घराबाहेर पडावं लागेल, खरं सांगते.
चल दे इकडे, मी घालते तिची वेणी. ये ग प्रियंका. हं, इथेच घातली पाहिजे का स्वयंपाकघरात तुला तरी वेणी? स्वयंपाकघरात केस विंचरू नयेत.